मी Laxmi माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. महाअष्टमीला महायोग, दुर्मिळ योगात 4 राशींवर होईल देवीची कृपा, उच्च पद व पैसा मिळेल. शारदीय नवरात्रीची महाअष्टमी खूप खास असते. नवमी तिथीसुद्धा अष्टमीच्या दिवशीच येत असल्याने यंदा हे आणखीच विशेष आहे. अशा स्थितीत एकाच दिवशी व्रत आणि पूजा केल्यास दुहेरी लाभ मिळतात. 11 ऑक्टोबर 2024 रोजी अष्टमी आणि नवमी तिथी एकत्र साजरी केली जाईल. तसेच अनेक वर्षानंतर शारदीय नवरात्रीला अनेक योग तयार होत आहेत, जे अतिशय शुभ मानले जातात. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी महाअष्टमी खूप चांगले परिणाम देऊ शकते. या राशीच्या लोकांना चांगली बातमी मिळेल, नशीब तुमच्या बाजूने असेल. तसेच व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ होणार आहे. कर्क राशी. कर्क राशींना ज्यांना बऱ्याच दिवसापासून नोकरी बदलण्याची इच्छा आहे, अशा कर्क राशींच्या लोकांना आता नोकरी मिळू शकते. तुम्हाला उच्च पद आणि पैसाही मिळेल. घरात सुखशांती नांदेल. कन्या राशी. कन्या राशीचे लोक माता दुर्गेच्या कृपेने प्रगतिशील राहतील. व्यापारी वर्गाचे लोक प्रवास करतील आणि त्यातून नफाही कमवतील. गुंतवणुकीतून लाभ होईल. तुम्हाला चांगला परतावा मिळेल. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना संपत्ती, प्रतिष्ठा आणि सर्व काही प्रदान करेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वेळ भरपूर नफा मिळवून देणार आहे. तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते.